Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गॅस सिलेंडरचा अवैध साठा जप्त, छप्पन सिलेंडरसह पाच लाख शहात्तर हजारांचा मुद्देमाल हस्तगत. जयसिंगपूर रोडवरील आर के नगर परिसरात रस्त्यालगत असलेल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये मोठ्या प्रमाणात घरगुती गॅस सिलेंडरचा बेकायदेशीर साठा करण्यात आला होता. या गॅस सिलेंडरमधील गॅस अत्यल्प दरात वाहनामध्ये भरला जात असल्याची माहिती दहशतवाद विरोधी पथकाला मिळाल्यानंतर शनिवारी कोल्हापूर शाखेच्या पथकाने छापा टाकला. या कारवाईत शकील अकबर आणि आरिफ शेख हे बेकायदेशीर गॅस साठवणूक आणि विक्री करत असल्याचे उघड झाले. तसेच दत्ता नलवडे हा रिक्षामध्ये गॅस भरण्यासाठी आल्याचे आढळले. पोलिसांनी घटनास्थळावरून एकूण छप्पन सिलेंडर, वजन काटा, विद्युत मोटर, पितळी नोझल, पट्टीपाना, रिक्षा आणि मालवाहतूक टेम्पो यासह पाच लाख शहात्तर हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी तिघांना शहापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.